नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला अर्णवला सगळं आठवत असतं की कसं त्याने ईश्वरीला ओरडलं असतं रंग खेळत असताना, त्याच्या अंगावर रंग पडल्यानंतर, आणि मग कसं त्याला ते जायला सांगितलं असतं की तुला सांगितलं होतं ना की मला रंग खेळायला नाही आवडत, तरी तू मुद्दामून केलंस वगैरे. आणि मग त्याच्यानंतर लावण्या जे काही म्हणते ते सगळं आठवतंय त्याला इथे की स्नॅक्स घेऊन येणारी गाडी बंद पडली आहे, कोणाला तरी पाठवावं लागेल, हिला पाठवू का वगैरे विचारलं होतं ते सगळं. आणि आता मामा आले तिकडनं, बघूया पुढे काय होणार आहे ते. मामा येऊन अर्णवला म्हणतात, अरे तुला सगळ्या ड्रायव्हर्सना भेटायचं होतं ना, ते आलेत म्हणून. तर इकडे पोलीस आलेले आहेत स्टेटमेंट घ्यायला ईश्वरीचं. ईश्वरी त्यांना सांगते की ती कशी हॉस्पिटलमध्ये पोचली. तर पोलीस विचारत असतात ईश्वरीला की त्या ड्रायव्हरचा चेहरा आठवतोय का, म्हणजे तो पुन्हा समोर आला तर ओळखू शकाल का. तर ईश्वरी विचार करते 2 मिनटं, नम्रता तिच्याकडे बघत असते. तर ईश्वरी म्हणते की हो सर, मी ओळखू शकेन. आणि मग त्याच्यानंतर मॅडम तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्टेटमेंट तुमचं दिलेलं आहे, एकदा नीट वाचून घ्या आणि साईन करा असं पोलीस सांगतात ईश्वरीला. ईश्वरी सगळं स्टेटमेंट वाचते आणि मग त्याच्यानंतर तिथे साईन करते त्या स्टेटमेंटवर. आणि ती प्रोसिजर झाल्यानंतर पोलीस हळूच म्हणतात की इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की मॅडम तुम्ही एका मोठ्या उद्योगपतीच्या गाडीतून आला होतात आणि त्यामुळे ती एक हाय प्रोफाईल केस आहे आणि त्या म्हणून विचारतोय मी तुम्हाला की तुम्हाला कोणावरती संशय आहे का वगैरे असं. आणि मग ईश्वरीला क्षणभरासाठी विचार करते. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, ईश्वरी नाव घेईल का अर्णवचं? तर ईश्वरी आधी म्हणते म्हणजे म्हणून. मग त्याच्यानंतर इकडे साहेब नम्रताकडे बघतात आणि म्हणतात मी तुम्हाला मॅडम स्पष्टच विचारतो की हे सगळं कोणी मुद्दामून घडवून आणलंय असं वाटतंय का तुम्हाला? असं विचारल्यानंतर ईश्वरी विचारच करते. पोलीस ईश्वरीकडे बघत असतात आणि पोलीस म्हणतात मॅडम तुमचं स्टेटमेंट आता रेकॉर्ड झालंय, तुम्हाला अनऑफिशियली काय सांगायचं असेल तर तुम्ही मोकळेपणाने सांगू शकता, घाबरू नका म्हणून विश्वास देतात आणि म्हणतात जे काही असेल ते स्पष्ट सरळ सांगा असं म्हणून. आणि नम्रता ईश्वरीचा अंदाज घेते की ते काय बोलते, कारण इन्स्पेक्टर पुढे म्हणतात की तुमचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर ड्रायव्हर पळून गेला, त्यामुळे मॅटर थोडा वेगळा आहे, ही केस साधी नाही आहे असं सांगतात. ते अडून अडून ते बोलतं करण्याचा प्रयत्न करतायत. मॅडम प्लीज जे काही असेल ते मोकळेपणाने बोला, तुम्ही घाबरू नका. आणि ईश्वरी ते विचार करते काय करू, सांगू टाकू का अर्णव सरांबद्दल असं मनातल्या मनात म्हणते, सगळं खरं खरं सांगून टाकते यांना असं विचार करते ती. आणि आता बघूया प्रेक्षकांनो अर्णवबद्दल सांगते का ईश्वरी ते. तर अर्णव सगळ्या ड्रायव्हरांसमोर उभा राहिला इथे आणि व्हाईट गाडी कोण चालवत होतं वगैरे असं विचारतो. तर त्यातलाच एक ड्रायव्हर म्हणतो ते माहीत नाही सर, तुम्ही जी गाडी म्हणताय ना त्या गाडीचे ब्रेक्स फेल झाले होते. तर अर्णव व्हॉट म्हणून असं ओरडतो आणि हे तुम्ही आत्ता सांगताय मला असं म्हणून चिडून विचारतो तो सगळ्यांना, ती कार बाहेर का काढून ठेवली होती वगैरे असं विचारतो. आणि मग त्याच्यानंतर दुसरे ड्रायव्हर म्हणतात साहेब आज आमच्या ड्रायव्हर लोकांचा ग्रुप आहे, आज सकाळीच मेसेज आला होता की ती कार खराब झाली म्हणून, होळीमुळे गॅरेज बंद होतं म्हणून कार पार्किंग लॉटमध्ये उभी होती असं ते स्पष्टीकरण देतात. आणि मग ते म्हणतात दुसरा ड्रायव्हर की तुम्हीच सांगितले ना सर की गाडी खराब असली तर बाहेर काढायची नाही म्हणून, आणि आम्ही सगळे इथेच आहोत तुमच्यासमोर वगैरे असा प्रश्न इथे विचारता म्हणजे म्हणतात ते ड्रायव्हर. तर अर्णव म्हणतो मी तुमच्यावर ब्लेम नाही करत आहे, पण आपल्या गाडीमुळे एका गाडीचा ॲक्सिडेंट झाला, ही गोष्ट दुर्लक्ष करून नाही चालणार, this is very serious असं तो ओरडून म्हणतो अर्णव. आणि मग म्हणतो ही गाडी कोण घेऊन गेलं होतं हे शोधून काढायला हवं असं म्हणतो. आणि लावण्या तिकडनं घाबरल्यासारखं करते. अविनाश मामा विचारतायत पण त्यांना शोधणार कसं, तर अर्णव म्हणतो CCTV check करूया असं म्हणून. आणि प्रेक्षकांना आता CCTVमध्ये लावण्या दिसेल का, तुम्हाला काय वाटतं? आणि बाकीचे ड्रायव्हर्स म्हणजे आधी लावण्या आणि ते बाकीचे ड्रायव्हर्स उभे आहेत, मग ती अगदी अशी टिचकी वाजून वगैरे जायला सांगते आणि मग लावण्या विचार करते आणि मग ती काय म्हणते बघा प्रेक्षकांनो, CCTV footage आधीच मॅनेज झालं आहे यार, नाही सापडणार तुला किंवा काहीच सापडणार नाही तुला, सो सॉरी डार्लिंग असं म्हणते. म्हणजे हिनं CCTV पण मॅचअप केलं आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे आता ही इथनं तरी सुटले पण अडकणार ती पुढे. तर नम्रता म्हणते ईश्वरीला, ईश्वरी अगं ते काय विचारतायत, तू काय ते उत्तर देणार का त्यांना, काय बोलशील का त्यांच्याशी? तर ईश्वरी म्हणते नाही सर, मला नाही वाटत तसं असं म्हणून डायरेक्ट सांगते. आणि मग त्याच्यानंतर इन्स्पेक्टर पण असं विचार करतात 2 मिनटं आणि मग ईश्वरी पुढे म्हणते गाडीचे ब्रेक फेल झाले होते आणि गाडीचा म्हणजे गाडीवरचा ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि ड्रायव्हर म्हणून हे सगळं घडलं, कुणी असं जानबुजके केलं असेल असं मला नाही वाटत असं ईश्वरी सांगते. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात ठीक आहे thank you असं म्हणतात, येतो आम्ही असं म्हणून ते तिथून निघून जातात. आणि ते निघून गेल्यानंतर आता नम्रता ईश्वरीच्या जवळ येते आणि मग ती काय म्हणते बघा प्रेक्षकांनो, नम्रता ईश्वरीला, ईशू अगं तुला अर्णव सरांवरती डाऊट होता तर तू का नाही बोललीस त्यांना, सांगितलं का नाहीस तसं? तर ईश्वरी म्हणते मला नाही माहिती. तर नम्रता म्हणते मला तुला नाही माहिती तर अजून कुणाला माहिती असणार? तर ईश्वरी म्हणते ताई मला माझ्या डोळ्यांनी बघायचं आहे, त्यांच्या नजरेतला चोर बघायचा आहे, त्यामुळे मी आता त्यांना पोलिसांना नाही सांगितलं, मला त्यांच्या नजरेला नजर मिळून सवाल विचारायचा आहे की त्यांनी हे सगळं असं का केलं. मग नम्रता पण म्हणते ईश्वरी तुला असं खरंच वाटतंय की अर्णव सरांनी हे सगळं केलं असेल म्हणून? तर नम्रताने असं विचारल्यानंतर ईश्वरी 2 मिनटं विचार करते आणि मग ती काय उत्तर देते बघा नम्रताला. तर प्रेक्षकांनो तिकडे मामा आणि इकडे अर्णव दोघं जण CCTV footage check करतायत. अर्णव हे बघ इथे हा कोणीतरी इथे उभा आहे बघ वगैरे असं चाललंय त्यांचं CCTVमध्ये म्हणजे लॅपटॉपमध्ये ते फुटेज बघतायत आणि तो चेहरा जो आहे ना तो ब्लर केला आहे. तर अर्णव म्हणतो हो मामा पण त्याचा फेस नीट दिसत नाही आहे, सगळं फुटेज खराब झालं आहे असं इथे मामा म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर तो असं मला एक कळत नाही आहे नेमकं त्या 1.5 तासाचंच फुटेज कसं काय करप्ट झालं आहे असं अर्णव विचारतो आणि म्हणतो दिस is disgusting असं म्हणतो. आणि अर्णव विचारत असतानाच प्रेक्षकांनो इकडे बघा हा अविनाशचं लक्ष जातं आणि बारीक नजरेनं ना त्याला तो चेहरा दिसतो. अर्णव अर्णव पुढे बघ असं म्हणून तो अविनाश मामा सांगतात अर्णवला. तर दोघांना मिळून ना त्या ड्रायव्हरचा चेहरा मात्र दिसला आणि इकडे अर्णव म्हणतो, मामा हा ड्रायव्हर आत्ता बघितलेल्या ड्रायव्हरपैकी नाही आहे ना? तर मामा पण म्हणतात नाही आहे, म्हणजे अविनाश म्हणतात नाही आहे म्हणून. आणि मग अर्णव म्हणतो, याला मी तरी कधी बघितलं नाही आहे, तू बघितलंयस का कधी? आणि अविनाश म्हणतो, हा नाही, मी बघितलं नाही आणि हा आपल्या स्टाफपैकी सुद्धा कोणी नाही आहे. तर अर्णव म्हणतो, are you sure? तर अविनाश म्हणतो, नक्की, असं म्हणून चाललंय आता दोघांचं. म्हणजे ह्याला कोणीतरी मुद्दामून पाठवलं हे अर्णवला लक्षात येतं आणि हे फुटेज आता पोलिसांना पाठवायला हवं इमिजिएटली असं म्हणून अर्णव म्हणतो. तर ते फुटेज जे काही आहे ते आता पोलीस स्टेशनला पाठवणार आहे आणि हा कोण आहे याला शोधून काढायचं असं अर्णव म्हणतो चिडून. आणि गेल्या काही दिवसात मिस इंदोरवर झालेला हा दुसरा हल्ला आहे. हे this is very serious असं अर्णव म्हणतो अविनाशला. आणि आता दोघं विचार करतायत. प्रेक्षकांना पोलिसांपर्यंत फुटेज पोचलं असेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वल्लरीचा आणि ह्याचा चेहरा पुढे येईल का लावण्याचा ते सुद्धा सांगा. कारण इकडे बघा प्रेक्षकांनो, अर्णव आणि अविनाश दोघं जण बाहेर येत असतात तर वल्लरी तिथेच उभी आहे. अर्णव तरातरा पुढे निघून जातो, अविनाश निघून जात असतो तोपर्यंत अहो असं म्हणून इकडे वल्लरी अविनाशला थांबवते आणि विचारते की अहो तुम्ही कुठे निघालात असं म्हणून. मग अविनाश बोलणार असतो तोपर्यंत वल्लरी म्हणते अविनाशला म्हणते की अर्णवचं ठीक आहे, तुमचं काय सुरू आहे, ह्या वयात कसली हेरगिरी करताय? मग अविनाश चिडून म्हणतो, इथे वयाचा काय संबंध आहे सांग, आणि हेरगिरी करण्यासाठी वय लागतं हे असं कुठे लागले किंवा हे कोणी सांगितलंय तुला? हे बघ, ईश्वरीच्या या केसमध्ये ना मला महत्त्वाचा धागा सापडलेला आहे असं अविनाश वल्लरीला सांगतो. आणि वल्लरी असं घाबरून म्हणते, महत्त्वाचा धागा म्हणजे? तर मग नेमकं काय सापडलं असं वल्लरी विचारते. मग अविनाश म्हणतो, ईश्वरीला ज्या ड्रायव्हरने नेलं त्या ड्रायव्हरचा चेहरा दिसलाय मला CCTV फुटेजमध्ये असं सांगितल्यानंतर वल्लरीचे डोळे पांढरे होतात. अविनाश म्हणतो, आहे की नाही टॅलेंट असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मी काय म्हणतो, तुझ्यापासूनच मी हेरगिरीला सुरुवात करतो की नाही बघ असं अविनाश म्हणतो. भिंगाणतो बघ आजच असं म्हणून वल्लरीला म्हणतो. तर वल्लरी म्हणते, प्रसंग काय बोलताय काय? आणि मग आलोच मी असं म्हणून अविनाश निघून जातो. तर तिकडे लावण्या गाडीत बसून राहिलेली आहे. तोपर्यंत वल्लरीना लावण्याला फोन करते आणि काय सांगते बघा प्रेक्षकांनो की हॅलो लावण्या, तुझा हा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तो एक दिवस ना आपल्याला घेऊन बुडणार आहे. मग लावण्या म्हणते, काय झालं, एवढं पॅनिक का होत आहे? तर लावण्या पुढे सांगते, अर्णवला CCTV फुटेजमध्ये आपण नेमलेल्या ड्रायव्हरचा चेहरा दिसला आहे असं सांगते वल्लरी. आणि मग लावण्या म्हणते, काय, मला एक सांगा, आपण दोघी दिसतोय का तिथे त्या CCTV फुटेजमध्ये असं विचारते. मग वल्लरी म्हणते, आपण नाही नाही नाही, आपण दोघी दिसत नाही आहे, आपण दोघी दिसलो असतो तर माझ्या बावळट नवऱ्याने मला आधीच सांगितलं असतं वगैरे असं सांगते. आणि मग लावण्या म्हणते, लिसन लिसन लिसन, हे बघा जस्ट रिलॅक्स, घाबरायची काहीच गरज नाही आहे असं म्हणून सांगते. मग वल्लरी म्हणते, त्या ड्रायव्हरचा काय तो बंदोबस्त कर, म्हणजे नाहीतर आपण वाईट पद्धतीने यामध्ये अडकू, लवकरात लवकर काय तो ड्रायव्हरचा बंदोबस्त कर असं वल्लरीने सांगितलंय. आणि आता बघूया पुढे काय होते ते, लावण्या त्या ड्रायव्हरचा बंदोबस्त करण्यात यशस्वी होते का नाही ते.
प्रेक्षकांनो, आता अर्णव पोचला ईश्वरीला भेटायला. ईश्वरी त्याला सरळ विचारेल का की हा ॲक्सिडेंट तुम्ही का घडवून आणला वगैरे, नेमकं काय होईल ते बघूया. अर्णवला बघितल्यानंतर ईश्वरीला ते सगळे प्रसंग आठवतात. ब्रेक फेल झालेत वाटतं ड्रायव्हरने सांगितले नाही. तर ती म्हणत असते, अहो भैया काहीतरी करा वगैरे. तर ड्रायव्हर तिच्याकडे बघून हसतो आणि म्हणतो, अर्णव सरांनी सांगितलेलं काम झालं आणि गाडीतनं उडी मारतो. हे सगळं तिला आठवतं ईश्वरीला, त्यामुळे ती आधी काही बोलत नाही. तेवढ्यात नम्रता म्हणते की मी ईश्वरी अगं केमिस्टकडे जाऊन येते, तुझी काही औषध आणायची आहे ती घेऊन येते, तुझ्या गोळ्या आणायच्या आहेत त्या वगैरे. म्हणजे ईश्वरीला आणि अर्णवला बोलायला वेळ मिळावा म्हणून नम्रता तिथून निघून गेली आणि नम्रता निघून गेल्यानंतर अर्णव बोलायला सुरुवात करतो. अर्णव तिच्या पुढे सरकतो आणि म्हणतो, एवढ्या एरवी एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगत बसतेस ऑफिसमध्ये, आता एवढा प्रॉब्लेम झाला आहे ते सांगावंसं वाटलं नाही का तुला वगैरे ओरडायला चालू करतो. पोलिसांनी मला सांगितलं की तू या हॉस्पिटलमध्ये आहेस ते, एकटी आलीस तू रिक्षा करून इथे, आम्हाला कुणालाही फोन केला असता तर गाडी नसती का पाठवली तुझ्यासाठी, असं म्हणून तो विचारतो. What do you think about you, super woman समजतेस तू स्वतःला, असं तो विचारतो. सगळ्या गोष्टी एकट्याने हँडल करू शकतेस का तू, असं अर्णव चिडून विचारतो आणि म्हणतो, तुला जर काही झालं असतं ना तर सात्विक फॅशनची किती बदनामी झाली असती, तुला काही वाटतंय का त्याच्याबद्दल, कुठं अचानक कुठून सेल्फ रिस्पेक्ट जागा होतो तुझ्याबद्दल. मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की तुमच्या अपेक्षेप्रमाणे जे काही झालं नाही, एवढे काही झालं नाही मला, म्हणून तुम्ही चिडलायत का सर? तर ऐश्वरीचा हा प्रश्न ऐकून अर्णव म्हणतो, अपेक्षा इतकं, what do you mean? माझी एक एम्प्लॉई म्हणून तिथे बघायला आलो आहे आउट ऑफ कर्टसी जाऊन. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, सर त्या ड्रायव्हरने तुमचं नाव घेतलं आहे. आता शॉक व्हायची वेळ अर्णवची आणि तो म्हणतो माझं नाव? मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, त्याने चालत्या गाडीतून उडी मारली आणि उडी मारत असताना त्याने तुमचं नाव घेतलं असं ईश्वरी परत एकदा सांगते अर्णवला. अर्णव सरांनी सांगितलेलं काम मी केलं असं तो बोलला ड्रायव्हर, असं पुढे सांगते ईश्वरी अर्णवला. आणि अर्णव आता शॉक होऊन तिच्याकडे बघायला लागतो आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी त्याला काही न बोलू देता आपणच बोलते आणि म्हणते, सर बास, आजपर्यंत तुम्ही माझ्या नजरेत फक्त घमंडी आणि रागीट होतात, पण आज मला कळलं की तुम्ही किती उलट्या काळजाचे आहात ते, असं आता अर्णवला ती बोलते आणि म्हणते, राग असू शकतो एकमेकांवर, पण म्हणून कोणी एकमेकांच्या जीवावर नाही उठत, असं म्हणून ती आता आरोप लावते. आणि मग अर्णव बोलायचा प्रयत्न करत असतो पण ती थांबवते, म्हणते सर मी चुकले असेल काम करताना, पण मी माझं काम इमानदारीने करत होते असं म्हणून सांगते आणि तुम्ही खुनशी निघालात हो असं म्हणते. पुढे ईश्वरी म्हणते, मी माझ्या मनातलं सगळं बोलून रिकामी होते, पण तुम्ही सगळं मनात ठेवून हा माझा असा काटा काढाल असं वाटलं नव्हतं मला अजिबात. तुम्ही हा ॲक्सिडेंट मुद्दाम स्वतःहून घडवून आणला आहे असं आणि पुढे म्हणते. आणि मग अर्णव म्हणतो मी? आणि मग ईश्वरी म्हणते हो तुम्हीच, आणि आता ही अशी नाटकं करायला इथे आलायत.
मी असं तुमचं काय वाईट केलं होतं हो की तुम्ही मला संपवून टाकायला निघाला होता, असं ईश्वरी परत त्याला विचारते आणि म्हणते जाऊ दे, मी सुद्धा कुणाला प्रश्न विचारते, कुणी जगलं काय मेलं काय तुम्हाला काय फरक पडतो, असं एकदम तोडून बोलते बरं का ईश्वरी अर्णवला. आणि सर प्लीज तुम्ही जा इथून, मला तुम्हाला समोर बघूनसुद्धा असं तकलीफ होते असं म्हणते ती. आणि अर्णव बिचारा तोंड एवढंसं करू नये. ईश्वरी म्हणते मला तुमच्याशी एक शब्दही बोलायचा नाही, तुम्ही इथून जा, असं एवढ्या शब्दात ती सांगते अर्णवला. आणि अर्णव असा शॉक होऊन बघतो ईश्वरीकडे, बिचाराला खूप वाईट वाटतंय बरं का, त्याच्या डोळ्यात दिसतंय ते. आणि ईश्वरी त्याला असं बोलून ना तिकडे मान फिरवते की तकलीफ होतोय, त्यामुळं अर्णव निघून जातोय तिकडनं. पण निघून जाताना परत एकदा तो ईश्वरीकडे वळून बघतो, तर ईश्वरी त्याच्याकडे एकटक बघते आणि मग त्याने बघितल्यानंतर इकडे मान फिरवते आपली. प्रेक्षकांना ईश्वरीला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल का, जे तिला नजरेत त्याच्या विचारायचं होतं, नजरेत नजर घालून त्या नजरेतून तिला उत्तर मिळालं असेल का? तुम्हाला काय वाटतं किंवा ह्यांची स्टोरी अजून कशी पुढे जाईल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, तर प्रेक्षकांनो आता अर्णव घरी आलाय, आता बघूया. इकडे अंजली आजीला सांगत असते की औषध तू जरासं ज्यूस तरी पिऊन घे. तर अर्णवला ते सगळं आठवतंय की ईश्वरीने सांगितलं असतं की त्या ड्रायव्हरने तुमचं नाव घेतलंय, त्याने चालत्या गाडीतून उडी मारली ड्रायव्हरने, आणि त्याआधी अर्णव सरांनी सांगितलेलं काम मी केलंय असं तो जो बोललाय, हे सगळं ईश्वरीने जे सांगितलेलं असतं अर्णवला ते आठवतंय. आणि राग असू शकतो एकमेकांवर, पण म्हणून कोणी एकमेकांच्या जीवावर नाही उठत असं पुढे म्हणते. आणि अर्णव हळूहळू विचार करत करत पुढे येतोय, त्याच झोनमधून तो पुढे येतोय की तेच वाटत असते त्याला. आणि इकडे आता आजी थोडंसं ज्यूस तर पिऊन घे असं अंजली आजीला म्हणत असते. आजी म्हणते मला आता काहीच नको, थोड्या वेळानंतर चिंटू म्हणजेच तिकडनं निघून जात असतो अर्णव. तेवढ्यात आजी आणि अंजली हाक मारतात आणि म्हणतात बरी आहे ना ईश्वरी, बरी आहे असं म्हणून अर्णव सांगतो. आणि आजी म्हणते अजून काहीतरी सांग, तू जाऊन आलास ना हॉस्पिटलमध्ये, भेटून आलास ना तिला, डॉक्टर काय म्हणाले, काही सिरियस नाही ना, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दे, काहीतरी सविस्तर सांग. आणि ज्या गाडीतून ती गेली त्या गाडीचा आधीच बिघाड झाला होता आणि आता तिच्या या अपघाताची सगळी जबाबदारी आपल्यावर येते, याची जाणीव आहे ना तुला वगैरे. तर अर्णव चिडून म्हणतो आजी तुला खरंच वाटतंय का मला याची जाणीव नसेल असं म्हणून. आणि मग तो स्वतःच असा शांत होतो. अंजली विचारते चिंटू काय झालंय, काय होतंय तुला असं म्हणून विचारते. तर अर्णव जरासं शांत होतो आणि मग आजीकडे बघून म्हणतो आजी आज फर्स्ट टाईम मला वाईट वाटतंय, चुकलोय मी असं म्हणतो तो पुढे. आणि मग म्हणतो मग तिला पाठवायला नको होतं असं कबूल करतो अर्णव की स्नॅक्स आणायला तिला पाठवावं नको होतं आणि त्या माणसाने पण नेमकं माझंच नाव घेतलं म्हणून ती गाडीत बसली आणि तशी ती मुलगी स्टुपिड आहेच म्हणा. तर इकडे आजी म्हणते आता तिची अक्कल काढायची ही वेळ आहे का असं आजी विचारते अर्णवला. अर्णव म्हणतो मी उगीच पाठवलं तिला, मला असं वाटलं नव्हतं की एवढं सगळं काही पुढे होईल म्हणून, असं कुणाच्या जीवाशी मुद्दाम खेळेल का मी, असं अर्णव इथे प्रश्न विचारतो. आणि म्हणतो आमच्यामध्ये किती भांडणं असली, वाद असली तरी या थराला जाईल का मी असं विचारतो. आणि म्हणतो इतका हटलेस मी, इतका वाईट आहे का मी असं विचारतो. मग अंजली म्हणते आजी अरे असं चिंटू कोण म्हणतंय असं विचारते. आणि मग त्याच्यानंतर तू जरा शांत होशील का प्लीज असं अंजली म्हणते.
आणि हे सगळं तू जाणून बुजून केलंयस असं आजी कुठे म्हणते, तर लोकांना वाटतंय असं अर्णव म्हणतो. मग लगेच आजी म्हणते तुला जाणीव आहे ना, मग झालं तर. आणि हे बघ आम्हाला माहिती आहे की तू असं मुद्दामून काहीच करणार नाहीस. तर अंजली पण म्हणते तेच ना, आणि आता तू पण फार विचार करू नकोस बरं. आजी पुढे म्हणते की देवाची कृपा आहे की थोडक्यात बचावलं, फार काही मोठं झालं असतं याचा विचार जरी केला ना तरी अंगावर काटा येतो वगैरे. तर अंजली म्हणते आजी आता तू निश्चिंत राहा प्लीज, अर्णव घेईल तिच्या ट्रीटमेंटची काळजी. होय गं, मी याबद्दल निश्चिंतच आहे असं आजी पुढे म्हणते. आणि मग म्हणते मी जरा देवासमोर दिवा लावून येते, देवाला हात जोडून येते, नमस्कार करून येते असं म्हणत आजी तिकडनं निघून जाते. आणि अंजली आणि चिंटू म्हणजेच अंजली आणि अर्णव दोघं जण उभे आहेत. आणि अंजली म्हणते अर्णवला की तू बस, मी तुझ्यासाठी कॉफी आणते. अर्णव म्हणतो मनातल्या मनात काहीही झालं तरी तुझं हे मिसअंडरस्टँडिंग जे काही झालंय ते मी दूर करणार असं म्हणून तो आता ठरवतो, निश्चय करतोय. तर वल्लरी विचार करते हा अर्णव आला कसा नाही अजून, तो आला ना की त्याचे जरा चांगले कान भरते मी. ड्रायव्हरला शोधण्याचा भानगडीत तो अजिबात पडणार नाही किंवा त्या विषयापासून तो दूर होईल असा विचार करते मी आणि त्या तरच माझी सुटका होईल. गेला कुठे हा असा इथे वल्लरी विचार करते. तेवढ्यात तिला अर्णव रूममध्ये जाताना दिसतो, विचार करत असे तोपर्यंत. मग वल्लरी इथे अर्णवला हाक मारते आणि थांबवते अर्णव असं म्हणून. आणि मग तो वल्लरी विचारते त्याला की तू त्या ईश्वरी देसाईला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेला होतास का? तर अर्णव म्हणतो की हो. वल्लरी म्हणते काय गरज होती? तर अर्णव म्हणतो काही असलं मामी तरी ती आपली एम्प्लॉई आहे, प्रोफेशनॅलिटीज पाळाव्याच लागतात. मग वल्लरी म्हणते अच्छा, म्हणजे एथिक्स फक्त आपणच पाळायचे का? तर अर्णव म्हणतो म्हणजे. तर लगेच वल्लरी सांगते की तिची ती आत्या आली होती आज इकडे असं म्हणून पुढे सांगते आणि म्हणते काय वाटेल ते बोलत होती ती, म्हणून तू नव्हतास म्हणून तुला काहीच माहिती नाही. माझं जाऊ दे रे, आपल्या आईचा अपमान केला तिने, मोठा अपमान केलाय त्या बाईने असं वल्लरी सांगते. मग आजीचा अपमान असा अर्णव म्हणतो. तर वल्लरी म्हणते हो अरे एक नंबरची आगाऊ आणि उद्धट बाई आहे ती. त्यांच्या भाचीला ज्या ड्रायव्हरने नेलं त्या ड्रायव्हरला शोधायला तू इतकं जीवाचं रान करतोयस, इतकी धावपळ करतोयस, पण त्यांना त्याचं काहीही नाही आहे असं म्हणते. आणि म्हणते एक सांगू का अर्णव तुला, सोडून दे त्या ड्रायव्हरला शोधण्याचा विषय असं वल्लरी सांगते. आणि म्हणते खड्ड्यात गेला तो ड्रायव्हर आणि खड्ड्यात गेली ती ईश्वरी देसाई असं म्हणते. आणि म्हणते नाही तुझी ही सगळी जी धावपळ करत होतास म्हणून मी तुला सांगते हां, ही गोष्ट आपल्या घरातलं तुला कोणीच सांगणार नाही असं म्हणते पुढे. आणि म्हणून मी सांगते, पण तुला माहिती आहे ना बाळ की तुझ्यापासून तुझ्या मामीला काही म्हणजे काही लपवता येत नाही बघ, असं तोंड वाकडं करून वगैरे म्हणते बरं काही वल्लरी अर्णवला. आणि अर्णव तिचा पचका करतो. या सगळ्या प्रकारात तो फक्त ठीक आहे असंच म्हणतो आणि निघून जातो. तो निघून गेल्यावर वल्लरी पण म्हणते काय नुसतं ठीक आहे, एवढं सगळं बोलले आणि त्याच्यावर फक्त ठीक आहे.
काय करायचं असा प्रश्न तिला पडलाय. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशीची फ्रेश अशी मॉर्निंग म्हणजे सकाळ उजाडलेली आहे. आत्या सांगतायत, नम्रता सांगतायत, ईश्वरी सावकाश ये, ये इशू बस इथे, असं नम्रता म्हणते. बिचारी वॉकर बिकर घेऊन अशी चालत येते आणि मग त्याच्यानंतर तिथे बसते ती. आणि मग नम्रता म्हणते, इशू अगं आता इथून अजिबात हलायचं नाही आहे, कळलं? तर ईश्वरी म्हणते, ताई अगं. तर नम्रता म्हणते, ताई नाही आणि बाई नाही, तू ऐकलंस ना डॉक्टर काय बोलले ते, पायावर अजिबात प्रेशर पडू द्यायचं नाही आहे आणि हो तुला जेवण आणि नाश्ता सगळं मी रूममध्ये आणून देईल. इशू आणि इशू औषधं वेळेवर घ्यायची आहेत एकदम, अजिबात कंटाळा करायचा नाही आहे, समजलं? ताई अगं तुम्ही फार काळजी करताय असं ईश्वरी आता नम्रताला आणि आत्याला सांगते आणि म्हणते, डॉक्टर हेही म्हणालेत की जखम फार खोलवर, जखमा भरायला वेळ लागणार आहे, पण त्यालासुद्धा काही फार वेळ लागणार नाही आहे असं म्हणते. आपण नाही लहानपणी नाही का खेळताना पडायचो, गुडघे फुटायचे, तेव्हा रडत बसायचो का आपण, पुन्हा नवीन डाव मांडायचोच ना, सगळं विसरून परत खेळायला लागायचो, तसंच आत्ता असं आहे. तिचं हे बोलणं ऐकून आत्या म्हणते, इशू गप्प बस जरा, डॉक्टरांनी ना औषधाबरोबर जास्त बोलू नको असंही सांगायला हवं होतं, नेमकं तेच सांगायला विसरले डॉक्टर असं म्हणून म्हणते. तिथे डोक्याला आणि पायाला पट्टी लावले ना, तशी पट्टी एक तोंडाला बांधायला पाहिजे होती तुझी असं म्हणून. तर नम्रता घरातल्या घरात असते. आत्या म्हणते, आणि हे बघ आता बरं होईपर्यंत आमच्या दोघींचं ऐकायचं, कळलं ना तुला, असं म्हणून धमकी देते. आणि नम्रता पण म्हणते की आत्या तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना हिच्यावर नजर ठेवायला, जाते कुठे ती, आणि हल्लीच ना तर मस्त पिटाई करेन तिची असं चाललंय. आणि मग आत्या पण हा म्हणते. आणि मग ईश्वरी म्हणते, ताई अगं एकाच जागी असं किती वेळ बसून राहू गं. तर नम्रता म्हणते, इशू बरं व्हायचंय की नाही मग, असा प्रश्न विचारते. आणि मग ईश्वरी म्हणते, ताई हे सगळं ना त्या भडकूचंदमुळे झालंय, तो इतका वाईट असेल, इतक्या खालच्या पातळीला जाईल असं वाटलं नव्हतं गं मला असं म्हणते. आणि आत्या तिकडनं ऐकते बरं का पाठमोरं हे बोलणं. आणि प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये इथे ईश्वरी विचारते नम्रताला की अस्पतालचा खर्च पण खूप झाला असेल ना, तर नम्रता म्हणते ते सगळे पैसे अर्णव सरांनी देऊन टाकले. ईश्वरी म्हणते काय? आणि मग म्हणते असाच वागतो हा माणूस, लोकांसमोर उदार बनतो आणि मनातून एक नंबरचा नीच आहे. आणि हे सगळं अर्णव तिथे ऐकतोय येऊन आणि तो म्हणतो अर्णव राजे शिर्के खडूस असेल पण कुणाचाही जीव घेण्याइतका नीच नक्कीच नाही असं म्हणतो. आता काय होईल पुढे ह्या प्रकरणाला? राकेश पण अजून आल्यानंतर एक वेगळं वळण मिळेल का आणि अर्णव या सगळ्यात अडकेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ किंवा रिव्ह्यू शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तू ही रे माझा मितवा.